नमस्कार. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनटं ते दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. या दिवसाचे कर्तव्य: तिलमिश्रित उदकाने स्नान करावे, तिळाचे उटणं अंगास लावावे, तिलहोम, तिलतर्पण, तिलभक्षण, तिलदान अशा सहा प्रकारे तिळाचा वापर करावा. असं केल्यास सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण प्रतिपदा मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहेत. बालवकरण संक्रामक होत असल्याने वाहनादी प्रकार याप्रमाणे आहेत. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केले आहे. हातात गदा घेतली असून केशरी टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरता जाई फूल घेतलेले असून पायस भक्षण करीत आहेत. सर्प जातीचे असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वरनाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेत पास पाहत आहे. या संक्रमण पर्वकाळामध्ये कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, कामविषयी सेवन करणे असे कृत्य करू नये. आनंदी प्रसन्न राहावे. या पर्वकाळामध्ये आपण करावयाचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा आदी दान करा, यथाशक्ती दान करावे. संक्रांत पर्वकाळ हा आपला सर्वांना शुभकारक जावो. दरवर्षी मकर संक्रांतीविषयी वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अफवा पसरवल्या जातात. याचा कुठेही शास्त्र आधार नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवता आनंदाने आणि मनोभावाने संक्रांती सण साजरा करावा. आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.